गे मायभू तुझे मी फेडीन पांग सारे, आणीन आरतीला हे सूर्यचंद्र तारे, आणीन आरतीला हे सूर्यचंद्र तारे. गे मायभू तुझे मी फेडीन पांग सारे, आणीन आरतीला हे सूर्यचंद्र तारे. आई तुझ्या पुढे मी आहे अजूनी ताना, शब्दात सोड माझ्या आता हळूच पाना, शब्दात सोड माझ्या आता हळूच पाना. नमस्कार, मी सुवर्णा, तुमचं माझ्या चॅनेलमध्ये खूप खूप स्वागत आहे. पाहना, गे मायभू तुझे मी फेडीन पांग सारे, आणीन आरतीला हे सूर्यचंद्र तारे, हे सूर्यचंद्र तारे. प्रत्येकाचंच पाहणा, आपलं आपल्या देशावर खूप प्रेम असतं. अगदी देशासाठी प्राणांची बाजी लावायची सुद्धा प्रत्येकाची तयारी असते. मग देशप्रेम प्रत्येकाचं प्रत्येकाच्या परीने वेगवेगळं असतं. केवळ देशासाठी प्राणाचं बलिदानच दिलं पाहिजे असं नाही, तर देशप्रेम हे प्रत्येकाचं त्याच्या त्याच्या त्या कृतीतून दिसतच असतं. आणि आपल्या देशावर आपलं प्रेम असणं नक्कीच गरजेचं आहे. पहा ना, परवा जी घडलेली घटना, 2 दिवसापूर्वी पहलगाम या ठिकाणी घडलेली घटना, घटनेनं अगदी मन सुन्न होऊन गेलं. कारण घटनाच अशी होती की ती घटना जेव्हा आपण डोळ्याने पाहत होतो तेव्हा अगदी काळीज हेलावून जात होतं, अशी ती घटना होती. खरंच त्या लोकांची अवस्था तिथल्या काय झाली असेल. घरचे करते सवरते जे पुरुष आहेत ते मारले गेले बरेचसे. त्यावेळेस त्या लोकांची, तिथं असलेल्या हजर असलेल्या त्यांच्या कुटुंबियांची अवस्था काय झाली असेल, अगदी अंगावर काटा उभा राहतो. ते दृश्य पाहिलं, पुन्हा पुन्हा ते दृश्य दिसत आहे, पुन्हा पुन्हा त्या सतत बातम्या कानावर येत आहे. केवळ ऐकून ऐकून आपलं मन सुन्न होत आहे, पण प्रत्यक्ष जिथं ज्यानं भोगलं, ज्याने सहन केलं, त्यांची अवस्था काय झाली असेल. घरातून जेव्हा ते फिरण्यासाठी गेले, एक भाग पाहण्यासाठी, काश्मीर म्हणजे एक भारताचं नंदनवन आहे आणि इतका सुंदर हे नंदनवन पाहण्यासाठी ते गेले, तिथला आनंद घेण्यासाठी गेले. पण त्यांना कुठे माहीत होतं की त्यांचा आनंद तिथेच हिरावून घेतला जाईल.
घरातून किती उत्साहानं बाहेर पडलेत. घरात जे सदस्य होते किती अगदी उत्साहानं त्यांनी यांना पाठवलेलं होतं. त्यांना तर कुठे माहीत होतं की असं घडणार आहे. पहा ना, पण अशी काळाची काही झडप आली आणि होत्याचं नव्हतं व्हावं असं सगळे कुटुंबाच्या कुटुंब अगदी जणू उद्ध्वस्त झालेले आहे. कितीतरी लोकं तिथं मारली गेली आहेत, तेवढ्या सगळ्यांचे कुटुंब अगदी उद्ध्वस्त झाल्यासारखं झालेलं आहे. कारण डोळ्यासमोर अशा गोळ्या झाडल्या जात होत्या. काय अवस्था झाली असेल माणसांची त्या. अगदी मुलाबाळांच्या लेकरांच्या समोर, बायकांच्या समोर. बायका तर थोड्या संवेदनक्षमच असतात आणि अशा परिस्थितीत त्या बायकांनी कसं सहन केलं असेल हा एक प्रश्नच पडतो. एवढं प्रचंड दुःख कसं सहन केलं असेल त्यांनी. थोडं खरचटलं तरी आपल्याला किती त्रास होतो आणि डोळ्यासमोर अशा आपल्याच घरातील माणसांना गोळ्या झाडल्या जात आहेत, त्यांना काय वाटलं असेल, त्यांच्या मनाची अवस्था काय झाली असेल. अगदी किडामुंगी चिरडावी अशी माणसं मारली गेली, काय वाटलं असेल यांना. कशीच थोडीसुद्धा दया माया ममता कशी नसेल, माणुसकी कोठे हरवली असेल. खरंच ही मानवता कोठे नष्ट झालेली आहे. एवढी धर्माची गोळी यांच्या डोक्यात ही कशी बसलेली आहे आणि ही अशा पद्धतीनं गोळ्या कशा झाडत आहे. अगदी मन सुन्न होऊन जातं. जेवढा विचार करावा तेवढा विचार मनात येत राहतो की याच्यावर काहीच तोडगा नाही का. अगदी निष्पाप निरागस माणसं अशी मारली जात आहे. म्हणजे फिरणंसुद्धा आता माणसाला आपल्या देशात फिरणंही आता भीतीचं निर्माण झालेलं आहे. मुक्तपणे मनुष्य फिरूही शकत नाही आहे. म्हणजे अशी वाईट अवस्था आज येत आहे आणि हे सगळं स्त्रियांच्या समोर घडत आहे. म्हणजे स्त्री हे किती सहन करते आहे पाहणं. अगदी मन हेलावून टाकावं अशी घटना या ठिकाणी जी घडलेली आहे. तो आक्रोश, त्या किंकाळ्या, ते रडणं, ते रडण्याचे स्वर कानावर आजही अजूनही घुमत आहेत. आणि पुन्हा पुन्हा पाहिलं की ते दृश्य पाहताना आपलंही मन तेवढंच दाटून येत आहे की असं व्हायला नको होतं, हे असं का घडलं, असं कृत्य कसं होऊ शकतं. इतकी माणसं एका वेळेला अशी मारली जाऊ शकतात, केवळ धर्म विचारून मारली जाऊ शकतात.
खरंच या लोकांना ईश्वरसुद्धा माफ करू शकणार नाही असे निष्पाप निरागस जीव घेतले गेले आहेत. खूप वाईट वाटतं. आणि सहजच काही मला काव्याच्या ओळी सुचल्या. बरबटल्या हाताने झाडली त्यांनी गोळी, बरबटल्या हाताने झाडली त्यांनी गोळी, कर्मठ विचाराने नाहक गेला बळी, कर्मठ विचाराने नाहक गेला बळी, बरबटल्या हाताने झाडली त्यांनी गोळी, कर्मठ विचाराने नाहक गेला बळी. पशुतुल्य मानवाने टाकली अशी जाळी, पशुतुल्य मानवाने टाकली अशी जाळी, धर्मविचारच वृत्ती त्यांची काळी, धर्मविचारच वृत्ती त्यांची काळी, निरपराध निष्पापाचा नाहक बळी, निरपराध निष्पापाचा नाहक बळी, क्रूर वृत्तीने धाडली, क्रूर वृत्तीने धाडली धर्माची अशी गोळी, क्रूर वृत्तीने धाडली धर्माची अशी गोळी, गाठ ही धर्माची कोणीतरी सोडवा, गाठ ही धर्माची कोणीतरी सोडवा, का येतो धर्म मानवतेत आडवा, का येतो धर्म मानवतेत आडवा, का येतो धर्म मानवतेत आडवा. धन्यवाद. कसे वाटले विचार अवश्य सांगा.